नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येते आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. होय, आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेले आहे. आता कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत आणि त्या व्यक्तींनी काय केलेलं आहे, त्याचबरोबर ज्या व्यक्तींना पैसे अद्यापही मिळालेले नाही त्यांनी काय करायला पाहिजे आणि ज्या व्यक्तींना पैसे मिळाले आहेत त्यांनी पुढे अडचण येऊ नये यासाठी काय करायला पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची देखील उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कदाचित होऊ शकेल की तुमचं नाव देखील यामध्ये येऊ शकेल आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही दिलेले असेल. आमच्यापर्यंत हजारो प्रश्न येतात, परंतु त्यामध्ये काही निवडक प्रश्न आम्हाला घ्यावे लागतात. परंतु आम्ही हा प्रयत्न करतो की जवळजवळ प्रत्येक व्यक्तींचे प्रश्न सोडवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न असतो. ठीक आहे, चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून संजय गांधी किंवा श्रावणबाळ निराधार योजनेशी रिलेटेड येणाऱ्या प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता बघूया काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. ठीक आहे, आता या प्रश्नांची उत्तरे आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पुढे जाऊन आम्ही अधिक दुसरे ऑफिशियल चॅनल आहे ब्रेकिंग न्यूज TV नावाचे, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या पुढील प्रश्नाची उत्तरे जी आहेत तर ती त्या चॅनलवरती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही यापुढे जे आहेत तर ती प्रश्नांची उत्तरे तिकडे मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता आजचा पहिला प्रश्न आहे आनंदजी आपल्याला विचारतात, श्रावणबाळ योजनेचे 4 महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, अकोला जिल्हा. ठीक आहे, त्यांनाच अनुसरून एक दुसरा प्रश्न विचारलेला आहे. त्यांचं नाव आहे मुस्ताकिन शेख. तर सेम कंडिशन असा त्यांनी त्याला रिप्लाय केलेला आहे. तर बघा आनंदजी, अकोला जिल्ह्यामध्ये श्रावणबाळ योजनेचे पैसे मिळालेले नाही आहेत असा तुमचा प्रश्न आहे. आता अकोल्यामध्ये तुमचा तालुका कोणता आहे हे तुम्ही मेन्शन केलेलं नाही. ठीक आहे, तुमचा तालुका कोणता आहे हे तुम्हाला मेन्शन करावं लागेल. त्याचबरोबर अकोला पूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही असं नाही, अकोला जिल्ह्यामध्ये डिसेंबरचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, त्याचबरोबर 17 जानेवारीला देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही ही जरी गोष्ट खरी असली तरी अकोला जिल्ह्यामध्ये श्रावणबाळ आणि निराधार योजनेचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, आता तुमचा तालुका तुम्ही मेन्शन केलेला नाही, यापुढे प्रश्न लिहित असताना प्रत्येक श्रोत्यांनी आपला तालुका, आपलं गाव, ठीक आहे, आणि कोणत्या योजनेचा लाभ हे लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता तुम्हाला पैसे का आले नाही, कदाचित DBTचा इश्यू असू शकतो, त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. ठीक आहे, तर आशा करतो आनंदजी आणि तुमचे सहाय्यक तुम्हाला दोघांनाही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. ठीक आहे, जर या व्यतिरिक्त कोणाला काही प्रश्न असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामध्ये देखील तुम्ही प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ शकता, म्हणजे प्रश्न विचारू शकता, आम्ही उत्तरे तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आहे ओनली ट्रू नावाचं एक प्रोफाईल आहे ज्यांनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे आणि अनेक लोकांनी हा प्रश्न विचारलेला आहे. तर बघूया, पोस्ट पेमेंट बँकेविषयी प्रश्न आहे की सर आमचे अकाउंट पोस्ट पेमेंट बँकेत DBT link आहे तर आम्हाला पैसे येतील का? बघा, ज्या श्रोत्यांचे अकाउंट पोस्ट पेमेंट बँकेत आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. जर तुमचे अकाउंट पोस्ट पेमेंट म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये असेल, पोस्टामध्ये असेल आणि त्यामध्ये जर DBT activate असेल, ठीक आहे, पोस्टामध्ये अकाउंट आहे आणि त्यामध्ये जर तुमची DBT activate आहे तर तुम्हाला निश्चितच पैसे येतील. ठीक आहे, पैसे येण्यास काहीही अडचण होणार नाही. परंतु एक सजेशन आहे, जर तुम्हाला आत्ता DBT link करायची आहे तर तुम्ही पोस्ट बँकेत न करता दुसऱ्या बँकेमध्ये DBT करावी, जेणेकरून पोस्टाच्या सर्व्हर्सचे इश्यू असतात, बाकी बँकेचे सर्व्हर्सचे इश्यू कमी असतात. त्यामुळे जर तुमची DBT व्हायची असेल तर दुसऱ्या बँकेत करा, कुठल्याही बँक ऑफ इंडिया, SBI, ठीक आहे, अशा कुठल्याही बँक ऑफ बडोदा, अशा कुठल्याही बँकेत तुम्ही DBT करू शकता. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण बघूया. कृष्णा काटकर यांचा प्रश्न आहे, सर माझी संजय गांधी निराधार फाईल तहसील 4 जूनला जमा केली होती, 20 ऑगस्ट मंजूर झाली आहे, तरी मला किती महिन्याचे पेमेंट मिळाले सर मला सांगा. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं विचारायचं आहे की किती महिन्याचे पेमेंट मिळतील असं विचारायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर बघा तुमची फाईल कधी जमा झालेली आहे, 20 ऑगस्ट मंजूर झालेली आहे. ठीक आहे, आणि तुम्ही फाईल जमा कधी केलेली आहे तर 4 जुलैला आणि 20 ऑगस्टला तुम्हाला मंजुरी झालेली आहे. आता तुम्ही तुमचं ठिकाण सांगितलेलं नाही की तुम्ही कुठून बोलत आहात. तर बघा, तुमची जर फाईल ऑगस्टमध्ये झालेली आहे तर तुम्हाला सप्टेंबरपासून पैसे मिळायला पाहिजे. तुमची फाईल ऑगस्टमध्ये झालेली आहे तर तुम्हाला सप्टेंबर या महिन्यापासून पैसे मिळायला पाहिजे. कृष्णाजी, कृष्णा काटकर. तर बघा, जर तुम्हाला सप्टेंबरपासून पैसे मिळाले नाही तर चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला ज्या महिन्यापासून पैसे मिळतील, ठीक आहे, DBT link असेल तर आता या महिन्यापासून, पुढच्या महिन्यापासून किंवा कुठल्याही महिन्यापासून पैसे मिळतील तर ते पैसे स्वीकार करा आणि यापुढे तुम्हाला कंटिन्यू पैसे मिळतील. आता तुम्ही परत विचारणार की सर आधीचे पैशांचं काय झालं, तर बघा यामध्ये काही अडचणी असतात आणि बऱ्याच लोकांना या समस्याला सामोरं जावं लागतं की आधीचे पैसे मिळत नाही. तर यामध्ये चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आमच्याकडे देखील बऱ्याच केस आहेत. आत्ता संभाजीनगरमध्ये जूनमध्ये एकाची योजना लागू झालेली आहे आणि त्यांना पैसे जानेवारीपासून चालू झाले, आता त्यांना कंटिन्यू पैसे येतात. तर यामध्ये तुम्ही जास्त हे करण्याचं कारण नाही आणि याचे उत्तर देखील तुम्हाला अशाच प्रकारे तहसील कार्यालयामध्ये दिले जातील. या आधीच्या पैशांशी संबंधित तुम्हाला एवढी काही मदत मिळणार नाही. त्यामुळे आता जर तुम्हाला पैसे जमा झाले असतील तर यापुढे पैसे येत राहतील, त्याचा विचार करा. या आधी किती महिन्याचे व्हायला पाहिजे याचा विचार करू नका, ठीक आहे. तर रितेशजी, आशा आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. जर नसेल मिळालं तर अधिक कमेंट करा. डिस्क्रिप्शनमध्ये इतर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर आहे, याला देखील फॉलो करा आणि तुमचे प्रश्न जे आहेत तर ते विचारायला विसरू नका, ठीक आहे. आता आपल्याला पुढील प्रश्न देखील घ्यावा लागेल. इथे पुढील प्रश्न आहे दीपाली शिंदे यांचा. दीपाली शिंदे आपल्याला विचारतात, सर मला पण डिसेंबरपासून मिळाले नाही, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक इचलकरंजी DBT दिली शिंदे, सॉरी इचलकरंजी, त्यांनी KDC Deepali Shinde, अच्छा सॉरी. तर बघा, तुम्हाला पैसे मिळाले नाही, कधीपासून नाही मिळाले तुम्ही सांगत आहात की डिसेंबरपासून मिळाले नाहीत, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक. आता तुम्हाला मी एक सजेशन देऊ इच्छितो दीपालीजी, तुम्हाला ना एक काम करायचं आहे. तुम्हाला जी ही बँक आहे ना तुम्ही ही चेंज करा, मध्यवर्ती बँक, कारण मध्यवर्ती बँकेमध्ये पैसे यायला थोडी अडचण आहे. त्यामुळे जर DBT link केली नसेल तर तुम्ही शक्यतो चेंज करा. हे तुम्हाला सजेशन राहील. जर केली असेल तर ठीक आहे, जर तुम्हाला रेग्युलर पैसे येत असेल तर, पण पैसे येत नाही असाच तुमचा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही बँक चेंज करा. मध्यवर्ती बँक न ठेवता तुम्ही <clears throat> nationalise bank, bank of India, SBI, bank of Baroda, HDFC bank असेल किंवा मग कोटक महिंद्रा असेल किंवा इतर कुठलीही बँक ठेवा. जी बँक नॅशनलाइज आहे अशी बँक ठेवा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया, अशा बँकेशी तुम्ही संपर्क साधा आणि अशी बँक तुम्ही ठेवा, ठीक आहे. तर तुमचे पैसे येणार आणि नाहीतर अन्यथा तुम्हाला मध्यवर्ती बँकेमध्ये इश्यू येऊ शकतो. मध्यवर्ती बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक असते ती आणि ती इंटरनेटवर शो होत नाही, त्याचे बरेच प्रॉब्लेम असतात. तर या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आज कुणाला पैसे मिळालेले आहे यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. हजारो व्यक्तींच्या खात्यामध्ये आज 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर ते हजारो व्यक्ती हे आहेत ज्यांना 6 तारखेला पैसे मिळाले होते, ज्यांना 6 मार्चला पैसे मिळाले होते आणि 7 मार्चला पैसे मिळाले नाही, ज्यांना 6 मार्चला पैसे मिळाले आणि 7 मार्चला पैसे मिळाले नाही, अशा लोकांच्या खात्यामध्ये आज दिनांक 15/3/2025 रोजी 1500 रुपये जमा करण्यात आले आहे. ज्यांना 6 तारखेला पैसे मिळाले होते आणि 7 तारखेला मिळाले नाही अशा लोकांच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता यामध्ये जर तुमचा समावेश असेल तर निश्चितच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या योजनेशी संबंधित काही प्रश्न असतील तर निश्चितच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करायला विसरू नका. अधिकृत यूट्यूब चॅनल आहे ज्यावरती तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत, तर त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आशा आहे या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. ठीक आहे, जर तुम्हालाही काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारा आणि आम्ही त्या प्रश्नांची उत्तरे निश्चितच देण्याचा प्रयत्न करू. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.